कल्याण काळे जातीयवादी मराठ्यांचा खासदार, त्याच्या बुडावर लाथ घालून हकला. नवनाथ वाघमारे यांचा रेल्वे स्टेशनवर निवेदन सम्राट कल्याण काळेंवर हल्लाबोल. कल्याण काळे हे निवेदन सम्राट खासदार आहेत. ते चुकून हुकून निवडून आले आहेत. मात्र धनगर समाजातील कैलास बोराडे याला चटके दिल्याची घटना घडलेली असताना देखील खासदार काळे त्याला भेटायला दवाखान्यात गेले नाहीत. त्याला नुसते जरांगेचे तळवे चाटायला आवडतात असा हल्लाबोल ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक नऊ रोजी रविवारी सकाळी बारा वाजता रेल्वे स्टेशनवर कल्याण काळे यांच्यावर केलाय. वाघमारे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी ओबीसी द्वेषी खासदार कल्याण काळे यांचा त्यांनी जोरदार समाचार घेत ओबीसी द्वेषांचा अहंकार फाडून टाकला. यावेळी वाघमारे म्हणाले की काळे हा अनावधानानं निवडून आलेला प्राणी आहे. त्याच्याच मतदारसंघातील कैलास बोराडेला बेदम मारहाण झालेली आहे. निवडून येताना काळे यानं सगळ्यांची मतं घेतली, पण आता बोराडे याला लहान जातीतील जखमी व्यक्तीची भेट घ्यायला लाज वाटतीये. त्याला फक्त लुडबुड करण्याचं काम येत असून माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी मंजूर करून आणलेल्या ड्रायपोर्टवर हा अधिकार गाजवतोय. हा प्रकल्प कसा सुरू करता येईल याकडे या काळेचं लक्ष नाही. या मोर्चात चिटभर देखील लोक येत नाहीत. तीन ते चार दिवसापूर्वी यानं जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चात काहीच लोक नव्हते. उलट कार्यकर्त्यांच्या हातातील बॅनर यानं हिसकावून घेतले. त्यामुळे या निवेदन सम्राट खासदार काळेच्या बुडावर लात घालून याला हकलून लावतील असा इशारा ओबीसी नेते वाघमारे यांनी दिलाय.
हे बघा, जालन्याचे खासदार यापूर्वी सुद्धा मी सांगत आलो की ते अनावधानाने निवडून आलेला प्राणी आहे. कारण निवडून येईपर्यंत सगळ्या समाजाला सोबत घ्यायचं आणि निवडून आल्याच्या नंतर जातीवाद करायचा, जरांगेचे तळवे चाटायचे, जरांगेपाशी लोटांगण घालण्याचं काम करणारा खासदार आणि निष्क्रिय निवेदन सम्राट खासदार या त्याला त्यांच्या मतदारसंघात लोकसभा क्षेत्रामध्ये धनगर समाजातील पीडित कैलास बोराडे यांना एवढे अमानुषपणे चटके देण्याचं काम झालं, त्याला अद्याप ते दिसलेलं नाही. तो अगदी औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये तो पीडित ऍडमिट आहे, तिथं उपचार घेतोय आणि कल्याण काळे तिथं राहतात, तिथं जायला काय त्याला लाज वाटते का? कारण कल्याण काळेला खालच्या जातीतील छोट्या छोट्या जातीतील लोकांची भेट घ्यायला लाज वाटत असेल किंवा त्यांचा मालक जरांगे त्याला जाऊ नको म्हणून सांगत असेल, म्हणजे हे कर्तव्य शून्य आणि कुठेतरी निष्क्रिय असणारा खासदार हा जालन्याला लाभलेला आहे. याचं काही काम नाही, येणाऱ्या काळात बी काही कामणार नाही. खरं तर याला फक्त दुसऱ्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करण्याचं काम आहे. ड्रायपोर्टचा विषयामध्ये मला आताच माहिती कळली की त्याच्यामध्ये कुठेतरी लुडबुड करायला लागला. आणि ते ड्रायपोर्ट माजी खासदार केंद्रीय राज्यमंत्री तत्कालीन रावसाहेब पाटील दानवे यांनी आणलेले मंजूर करून, आणि ते पटकन काय रेट होऊन ते लवकर कसं सुरू करता येईल त्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना. उगं निवेदन द्यायचं आणि याच्या मागं शंभर लोक नाही, त्या दिवशी काय ते मोर्चा काढला शंभर लोक नव्हते, ते त्याच्यातच कार्यकर्त्याला कुठेतरी लोक नसल्यामुळं हे निष्क्रिय, परंतु कार्यकर्त्यांना दबाव टाकून ते बॅनर हिसकून घेण्याचा प्रयत्न, हे चुकीचं आहे. संपलेला खासदार आहे. येणाऱ्या काळात दलित, मुस्लिम, ओबीसी ह्या लोकांनी त्यांच्या बुडावर लाथ घातल्याशिवाय हे लोक स्वस्थ बसणार नाहीत, कारण हा फक्त जातीवादी मराठ्यांचा खासदार आहे. याच्या पलीकडे याला काही कळत नाही.